मिरजेतील सराफ दुकानात काम करणाऱ्या महिलेने साडेपाच तोळ्यांचे दागिने लंपास केलेत. या प्रकरणी याबाबत समर्थ सुहास मजदी यांनी मिरज शहर पोलिसांमध्ये तक्रार दिली आहे. या प्रकरणी मिरज शहर पोलिसांनी एका महिलेला चौकशीसाठी ताब्यात घेतले. तीन लाख पस्तीस हजारांचे जवळपास साडेपाच तोळे दागिने लंपास केल्याची तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी या महिला कामगाराला ताब्यात घेतले. तिच्याकडून साडेपाच तोळे दागिने हस्तगत करण्यात आलेत. याबाबत पोलीस या सर्व प्रकरणाचा तपास करीत आहेत. यात आणखी एक महिला कर्मचारी सामील असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. तसेच जवळपास वीस ते बावीस तोळे दागिने चोरी झाल्याची चर्चा आहे. याबाबत शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनकांबळे तपास करीत आहेत.